तर तांदूळची पिशवी ठेवला, माझ्या पाठीमागे बॅग टाकला आणि आता काकी आता
आठ दिवस बस, मग येतले आठ दिवसात.
आपण होतो नांदगावात, थांबली गाडी वाजले साडेनऊ.
दिलंय.
तर बसला जस्ट काकीने मी आम्ही चलत दिला पुढे. दिवा इली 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 बाबा इली, फायनली इली. एक तास लागलो आमका, आठ वाजता आम्ही इला. आणि आता जेवूया मेथीची भाजी, भात भात कमी करू. तर नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करतोय माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज तारीख आहे दोन एक दोन दोन हजार पंचवीस, म्हणजे एक फेब्रुवारी एक फेब्रुवारी तारीख. आणि आपण आता जात आहोत मुंबई गाव लग्न सोनीचा. सो आपण तिकडे जात आहोत. दोन तारखेक हळद आहे, चार तारखेक लग्न. सो असं इसं प्लॅनिंग आहे. सो सध्या मी आणि काकी असं जात आहोत, पप्पू पण आहे. तर काकी माझ्यासोबत जाता, कारण की प काकी आणि पप्पू मग काकी म्हणजे अलकाकी, त्याच्या वांगडाक मग मी आणि पप्पू असे दोघे जण आहो जात आहो आपण तिघं घेऊन मुंबई, कारण की तिकडे पण साखरपुडा. सो तो तो पण तुमका व्हिडिओ येत, पण तो अजून आता टाईम आहे, त्याच्यामुळे मी तुमका नंतर सांगेन. सो आता ऑलमोस्ट सकाळचा नजारा बघू शकतात, वाजल्यात पावणे नऊ आणि आता आपण जस्ट थोड्या वेळात निघणार आहोत. सकाळचं आमचं मस्त की वातावरण. मग आता दोन चार आता जवळजवळ सात आठ दिवस तर इथून नाही आहे मी, आता एवढ्यात नाही भेटणार तुमका, मी नंतर भेटणार तुमका, समजा समजणार प्लॅनिंग माझे काय आहेत ते. पण जस्ट आता मी एवढ्यात येत नाही, दहा नऊ दहापर्यंत मी गावी येणार आहे. सो मग बघू कसं काय तुमका तुमका समजत जात मी कुठे कुठे जातो आहे ते. जसं तुम्ही माझा व्हिडिओ किंवा माझ्या इंस्टाग्रामला तसं म्हणजे जसं मग तुम्ही माझे व्हिडिओ बघा, जर तुमका अजून लगेच तुमका अपडेट होई असतात तर इंस्टाग्रामला पण माझ्या फॉलो करा. तर Nitesh Gurav at the rate म्हणजे underscore Nitesh Gurav underscore one nine nine five असा इंस्टाग्राम I D आहे माझा. नाही तर मग म्हणजे माझं असं तरी नाव टाकलं ना नितेश नारायण गुरव तरी पण येऊन जाईल, नितेश गुरव म्हणून underscore one nine nine five असेल. सो त्याच्यावरती तुम्ही मला फॉलो करू शकता, तिकडे तुम्हाला अपडेट समजत जाते स्टोरीने किंवा पोस्टने. सो ते पण तुम्ही मला बघू शकताच, नाही तर मला यूट्यूबला तुमचे व्हिडिओ म्हणजे सगळे भेटतच जाते, थोडे लेट येतील पण भेटत जाते. सो आता आपण जाऊया तिकडे, नाश्ता पाणी झालेला असा, भाकरी वगैरे खाल्लेली असा, आणि आता आपण जात आहोत दिवा गाडीगाव. तर दिवा मडगाव म्हणजे सावंतवाडी दिवा गाडीत जात आहोत आणि मग तिकडून जाणार मग आता मुंबईत. सो तुमका मी त्या स्टेप स्टेप सांगत जाईन. आणि आज पाठीमागे बॅकग्राऊंड दिसता, कारण की आज एक तारीख आणि आज गणेश जयंती आहे आणि खाली आमच्या मांडावरती गणेश जयंती होता. सो पण आता आपल्याला पण त्या दिवशी जायचं असल्यामुळे कदाचित तो व्हिडिओ आपल्याला येणार नाही, तो व्हिडिओ भेटला असता. गणेश जयंती आणि सर्वांना गणेश जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा तुमचं खूप भलं करो. सो आता आपण जाऊया तिकडे. सो चला आता ऑलमोस्ट एवढंच, आणि आता आपण जाऊया तिकडे. रिक्षा येली, वाजल्यात नऊ, प्रॉपर रिक्षा येली आमची.
चला तांदूळची पिशवी ठेवला, माझ्या पाठीमागे बॅग टाकला आणि आता काकी आता
आठ दिवस बस, मग येत नाही आठ दिवसात.
पप्पा जरा मागे टाका.
आपण आता नांदगावात थांबली आहे गाडी. वाजले साडेनऊ दिव्यात आणि दहा सव्वा दहा वाजलेला लेट झाली गाडी आणि पाच दोन्ही थांबलो आहोत.
मी जाईन ते माझं ठरलेलं आहे, मी जाईन त्या दिवशी गाडी लेटच लेटच येणार.
गाडी येता
तरी पण आता आठ साडेआठ वाजेपर्यंत जातो दिव्यात.
गाडी इली. तर बसला जस्ट काकीने मी आम्ही चलत दिला पुढे. डी वनला बसला आणि डी फोर डी फोरला बसला, डी वनला चलत दिला. असं विषय आहे. आणि मग खाली ठेवला सगळा सेटल झालेला असा. काका वाया करतात, लाडू विकतात <laughs> दिवा गाडीत. सो चला आता बसूया वय जरा. वाजले किती आहे? दहा सव्वीस. सो चला घरी फोन लावूया आणि सांगूया पटापट आम्ही बसला म्हणून गाडीत आता. थकलेले तीन वाजले. सो आता आपण बसूया. लाव दिव्यात.
हिला माझा सोनू पप्या, हिला माझा सोनू.
काकी आमची पोचली दिव्यात बाबा आणि सोनूनी इली आहेत बाहेर आणि आम्ही हय थांबलाव. आता तुम्ही आतमध्ये आलात तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही म्हणत त्यांना. आणि हे सगळं घेऊन जावा, खाली मोटली आहे ती घेऊन जाऊ बाई बघा ही. तो विषय आहे. तर काकी बाबा इली फायनली. तर वाजले आठ आणि आपण बरोबर पोचलो आता ह्याच्यात. त्या बाबला येला, सोनग्या येला, अनु गाव का औशिक हां त्यात काय हा बरं दिसतं, पांढरा पांढरा दिसतं आणि कसं दिसा काय.
मेल्या तिथे एवढे बॅगा घेतल्या अगोदर सांगायचं ना.
तो आता येला आणि बाकीचे येतात, बघू आता कसं काय येतात. आणि जाऊया आता घरात. आपण आधी जाऊ दिव्यात. तो वाजलेत बरोबर वीस बावीस. भाऊजी पण आहेत आणि याला मोठे मोठे घेतला आम्ही. आणि काकी आणि दोन बहिणी पाटणा येतात, पप्पू आणि सोनू आणि बाबल्या. सो चला आता आपण आता पुढे. तर नमस्कार मित्रांनो, आता वाजलेत अराउंड आठ सव्वा आठ झाले आणि आपण आता पोचलो बाईकडे. मी आणि भाऊजीला मोटली होती तांदळाची, ती मी घेतली आहे, त्याच्यामुळे असं शूट करू काय भेटला ना दिव्याचा. आणि रिक्षात ना मी माझी बॅग एक आणि ही मोठली अशा तीन तीन वस्तू घेऊन आम्ही, मी आणि भाऊजी दोघंही आम्ही इला. बाकीचे येतात ते अजून माझ्या मते आम्ही इलाव तरी ते अजून तिकडेच होते, म्हणजे तिकडून आता रिक्षा वगैरे भेटली असतात. सो आपण आता इलाव आणि आपल्या करता दिल्या ना, हे बघा, सो ताक दिल्यान, ताक बघू शकता तुम्ही. सो ताक दिल्यान थोडंसं ताक पितोय, थोडंसं फ्रेश झालं आहे आणि हातपाय धुतल्याने थोडंसं थंड होऊया. बाईकडे काही इश्यू नसता, बाईकडे काही प्रॉब्लेम नसता. सो आता आपण ताक बी पिऊया आणि नंतर माझं जेवूया आणि जेवून मग आपण रोडपर्यंत जाऊया. इली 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 बाबा इली, फायनली इली.
नीट नीट कर मम्मी, नीट कर.
एक तास लागलो आमका, आठ वाजता आम्ही इला.
मम्मी दमली मग, तिका दम लागलो मिडल वरून परत तिकडे.
दमली ती, दमली बिचारी. ह्या काय कामाचा नाही, एवढंच घेऊन दिला.
हा ना, नुसतं मॉडेल गिरी करत होता.
अरे बाबू मी मोठली उचललंय आणि पाठी बॅग आणि या म्हणता घेऊन जा म्हणून या.
अक्क
बाब दाबलं आता.
नाही तर काय मॉडेलगिरी करू. बस बस पाणी दे.
खुर्ची घेतलेली आहे स्पेशल.
पाणी आहे ना आई?
हा स्पेशल खुर्ची घेतलेली आहे.
दमली आहे काय मला.
ते थकली आहे ती. तू जा तिकडे, हे काय मधी व्हिडिओ येता ना
मग आता लांब आहे ना.
चला चला तर लांब पडला ना आणि.
म्हणून. अक्षय आवडीची घेतला आणि बरोबर ताबी काला म्हणून.
तिच्याकडे मागितला, अय, तिच्याकडे मागितलं संत्रा, तिला दिला द्राक्ष.
हम्म, तिला दिला द्रा द्राक्षा.
बरं.
आणि आता जेवूया मेथीची भाजी भात. हा आम्ही साहेब आमचे इले आहेत. सो चालू झाली, चला जाऊया बाबा बाबा. सो आता आपण लिफ्टमध्ये आहो, आपण आता जाऊया खाली, त्यांना डायरेक्ट मग आता रोड पडेल.
हम्म.
सो चला, सी एस टी धीमी. सो आपण तिकडे उभे आहोत. सो आता आपली बॅग काही पण जर माझ्या नवीन असेल तर सबस्क्राईब करू नका, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून तुमका माझे नवनवीन व्हिडिओ भेटत जातील. तर चला तर मित्रांनो, भेटूया असं एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट.